मित्रांनो, मी प्रिनय बोलेकर पुन्हा एकदा आपलं स्वागत करतो एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे रविवार, तर आज आपण बनवणार आहोत रेसिपीचा व्हिडिओ आणि आज आपण बनवतो आहे मांदेली फ्राय आणि बोंबील फ्रायचा. आई आत्ताच मार्केटला जाऊन आली आहे आणि तिने फ्रेश अशा मांदेली आणि बोंबील आणले आहेत. सध्या माशांचा भाव फार वधारलेला आहे, त्यामुळे Mase घेणे आजकाल सामान्य माणसाला परवडत नाहीये. तरी पण आज आपण बनवतो आहे बोंबील फ्राय आणि मांदेली फ्राय. सो व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता कसे फ्रेश असे मांदेली आणि बोंबील आईने आणलेले आहेत आणि आईची एकूणच आता तयारी सुरू झालेली आहे बाकीचं सगळं बनवण्यासाठी. तिने खोबरं किसायला घेतलं आहे, धणे पाण्यात टाकलेले आहेत, मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एकूणच लज्जतदार अशी रेसिपी आता तयार होणार आहे. सो तर आम्ही जेवणामध्ये खास संगमेश्वरी या मिरच्या वापरतो लाल. तुम्ही बघू शकता या थोड्या लांब असतात आणि यांचा थोडा तिखटपणा कमी असतो आणि याच्यामुळे जो कालवणाला छान लाल कलर येतो आणि तिखटपणाही जास्त नसतो. त्यामुळे आपण या संगमेश्वरी मिरच्या आपण या जेवणामध्ये वापरत असतो माशाच्या. आणि आमच्याकडे तरी कायम याच मिरच्या वापरल्या जातात. काही लोक तिखट मिरच्यासुद्धा वापरतात, त्यांचा आकार थोडा छोटा असतो. त्याच्यानंतर मालवणी जेवण म्हटलं की खोबरं तर आलंच पाहिजे. तर खोबरं आईने किसून घेतलेलं आहे आणि इकडे धणे पाण्यात टाकून ठेवलेले आहेत. तो रेसिपी आता आपण सुरू करतोय. तर तर आईने आता यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि मीठ टाकून ती त्याला व्यवस्थित मिक्स करून घेते, जेणेकरून याचा जो हिरमसपणा आहे तो थोडासा कमी होईल.
टाकला.
तर आईने आता जे मगाशी वाटप काढलं होतं त्याचा हा मसाला बनवून घेतलेला आहे. बघू शकता लाल लाल छान कलर आलेला आहे. त्यानंतर मोठे मोठे जे मांदेली आणि बोंबील होते ते तिने वेगळे डिशमध्ये घेतले आणि त्यावरती ती आता कोकमाचा आगळ टाकते. जसं आपण मगाशी म्हटलं होतं की कोकमाचा आगळ टाकल्याने जो हिरमसपणा असतो मच्छीमधला तो कमी होतो आणि थोडा थोडीशी आंबट अशी चव येते, त्यामुळे खाण्यासाठी पण ती खूप चांगली लागते. आणि ही जी मोठी मोठी आपल्याला मांदेली आणि या ठिकाणी आपल्याला बोंबील दिसतात आहे ते आपण फ्राय करणार आहोत. आणि हे आईने सारासाठी वेगळे मांदेली आणि बोंबील काढलेले आहेत. सो याचा आपण सार बनवणार आहोत, म्हणजेच कालवण. तर आता आई याला ही पूर्ण जी चटणी आपण काढलेली आहे ती लावून घेणार आहे आणि नंतर आपण यामध्ये रवा वगैरे लावून ती रवा फ्राय करणार आहोत. एकदम बघू शकता जसं मगाशी जे खोबरं वेगळं केलं होतं त्या प्रकारे आता खोबरं पुन्हा खोबरं आणि कांदा हे आता पुन्हा एकदम मिक्सरमध्ये वाटून घेते. या माशाला जे आपण आगळ लावलंय तर तुम्ही बघू शकता हे आम्ही गावावरून आणलेलं आगळ आहे. आणि जर कोणाला हे आगळ विकत हवं असेल तर या अर्धा लिटर बॉटलची किंमत आहे दोनशे रुपये. जर कोणाला हवं असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. अगदी घट्ट असं आगळ आहे हे. तर आईने जी सारासाठी चटणी वाटून घेतली होती ती आता सारात टाकलेली आहे आणि जे खोबऱ्याचं वाटण होतं तेही यामध्ये टाकून आई आता मिक्स करून घेते. जो फ्राय करण्यासाठी मसाला काढला होता त्याला पूर्ण मॅग्नेट करून घेते सगळ्या मच्छीशी. यामध्ये आपण जसं बघितलं की मांदेली पण आहे आणि बोंबील सुद्धा आहेत. त्याला व्यवस्थित हा मसाला लागला पाहिजे, मुरला पाहिजे, यासाठी त्याला व्यवस्थित मिक्स करून घेते. बघू शकता आमची वेंगुर्ल्याची एकदम रसदार अशी कोकम. आता ती कोकम पण आपण सारामध्ये टाकणार आहे, ज्याने साराला थोडा आंबटपणा येईल आणि टेस्ट खूप चांगली लागेल. आता एका ठिकाणी आईने कालवण ठेवलंय गरम करायला आणि दुसऱ्या ठिकाणी आपण पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये तेल घेतलेलं आहे. त्याचबरोबर खाली बघू शकता तर आपण मॅग्नेट केलेली जे बोंबील आणि मांदेली या ठिकाणी आहे. तसंच त्याला फ्राय करण्यासाठी आपण घेतला आहे रवा. रव्याने कुरकुरीतपणा येतो माशांना.
बोंबील फ्राय करायला घेतोय. रव्यामध्ये व्यवस्थित परतवून घेतलेत, बघू शकता व्यवस्थित रवा आणि जे तांदळाचं मिक्सचर आहे त्यामध्ये मिक्स करून आई तेलामध्ये सोडते एक एक करून. आपण यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ पण टाकलंय, जेणेकरून जे बोंबील आहेत त्यांना अजून थोडा क्रिस्पीपणा येईल. आणि दुसऱ्या ठिकाणी बघू शकता तर आपल्या साराला हळूहळू उकळी यायला सुरुवात झालेली आहे. एकदम गरम झाल्यानंतर आणि चांगली उकळी आल्यानंतर याचा कलर एकदम केशरी रंग येईल याला सुंदर असा. आणि दुसऱ्या बाजूला आपले बोंबील फ्राय होत आहेत, छान कुरकुरीत बोंबील. इकडे आपले बोंबील मस्त फ्राय झालेले आहेत, तर दुसरीकडे बघू शकता तर आपल्या कालवणाला चांगलीच उकळी आलेली आहे आणि वास पण सुंदर येतोय सगळीकडे. आणि आमचे छोटे विहान आलेले आहेत. हाय विहान, हाय हाय हाय. आज सुट्टी आहे विहानला. सो आता आपण एक एक करून बोंबील काढून घेतोय प्लेटमध्ये एका. लॉकडाऊनच्या वेळेला जर आपण बघितलं त्यावेळेला बोंबील ही हे Mase फार मिळत होते, कारण बोंबील आणि त्यानंतर मांदेली हे Mase फार मिळायचे त्यावेळेला. तर बहुतेक सगळ्यांनीच मासेमारीचा व्यवसाय त्यावेळेला सुरू केला होता, म्हणजे मच्छी विकण्याचा. आणि त्यावेळेला बोंबील आपल्याला बरेच दिसायचे. मी जसं मगाशी तुम्हाला बोललो होतो की एकदा कालवण शिजल्यानंतर त्याला मस्त असा केशरी कलर येईल, तसा असा केशरी कलर आलाय. आणि बघू शकता त्यामध्ये कोकम दिसतात आहे आपल्याला, Mase पण दिसतात आहेत जे व्यवस्थित शिजलेले आहेत मांदेली. एकूणच आपले सगळे बोंबील आता फ्राय करून झालेले आहेत आणि आता आपण मांदेली फ्राय करतोय सेम रवाच्या कव्हर करून. आणि मांदेली ही खायला खूप टेस्टी असते, कुरकुरीत असते आणि अफोर्डेबल पण असते. कारण आज जर तुम्ही कुठली स्वस्तात स्वस्त मच्छी बघायला गेलात मार्केटमध्ये तर ती तुम्हाला मांदेलीच दिसेल.
आणि खाण्यासाठी खूप टेस्टी असते त्यामुळे, आणि मला पर्सनली खूप आवडते मांदेली. छान अशा फ्राय करून घेणार आहोत आपण मांदेली सुद्धा एकदम कुरकुरीत. सो मित्रांनो, अशा प्रकारे माझं ताट तर आता रेडी झालंय आणि बघू शकता एका बाजूला आहे क्रिस्पी असे बोंबील, मांदेली, तांबडा कलरचा असा आमचा सुंदर मच्छीचा रस्सा म्हणजेच मच्छी कढी, आपला भात आणि चपाती. सो मला तर आता खूप भूक लागली आणि कधी खावतोय असं झालेलं आहे. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी कशी होती तेही सांगा आणि जर यामध्ये काय तुम्ही वेगळ्या पद्धतीने करत असाल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जो कोणी हा व्हिडिओ नवीन पाहत आहे त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.